Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा नवीन इंटरेस्टिंग लेसन की ज्या लेसनचं नाव आहे Surface area and Volume, हा लेसन तुमचा 8th स्टँडर्डचा घेऊन आले आहे. यातला बेसिक कन्सेप्ट सगळ्या स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांसाठी इम्पॉर्टंट आहे. तर चला बघूया काय आहे या लेसनमध्ये. सो स्टुडंट, या लेसनचं नाव आहे आपलं Surface area and Volume. मग पहिले व्हॉल्यूम म्हणजे Surface area तर ही कन्सेप्ट क्लिअर करणारच आहे, पण व्हॉल्यूम म्हणजे काय नक्की समजून घेऊया. आता बघा, वेगवेगळे शेप्स, जॉमेट्रिकल शेप्स असतात किंवा वेगवेगळ्या वस्तू असतात. फॉर एक्झाम्पल तुमचं क्यूब आहे, हे काय आहे तुमचं क्यूब आहे. त्यानंतर क्युबॉइड्स आहेत. हां, क्युबॉइडचा शेप काय असतो तुमचा रेक्टँगल शेप असतो. अशा पद्धतीने हे क्युबॉइड्स आहेत. हे काय करत असतात, स्पेसिफिक काय करत असतात, जागा ॲक्वायर करत असतात आणि त्याला आपण काय करत असतो, किंवा एखादी तुमची नोटबुक आहे ती टेबलवर ठेवली किंवा तुमचं बुक आहे टेबल, ती काय करत असतं स्पेसिफिक लेंथ स्पेसिफिक तुमची सरफेस जे आहे तो ॲक्वायर करत असतो आणि त्यालाच आपण काय म्हणत असतो, व्हॉल्यूम म्हणत असतो. The measure of the space occupied by solid, कुठलाही सॉलिड, मग तुमची बॅग असो, हे हा मार्कर आहे, हा मार्कर समजा मी टेबलवर ठेवला तर त्याने स्पेसिफिक काय केलं, जी जागा आहे, सरफेस जो आहे, स्पेस काय केली, ऑक्युपाईड केली आणि त्यालाच आपण व्हॉल्यूम म्हणत असतो. By solid is call as the volume of the solid आणि त्यालाच काय म्हणणार आहोत आपण, व्हॉल्यूम ऑफ the solid. मग व्हॉल्यूम म्हणजे काही जर डेफिनेशन आले तर तुम्ही ही डेफिनेशन अशा पद्धतीने इथे लिहू शकता. The measure of the space occupied by solid is call as a volume of the solid. आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या लेसनमध्ये आपल्याला क्यूब आणि क्युबॉइड काय आहे त्याच्यातला मेन मेजर जो डिफरन्स आहे तो इथे समजून घेऊया डिफरन्सच्या फॉर्ममध्ये. सो स्टुडंट, तुम्हाला Surface area and Volume हा लेसन समजून घेण्याच्या अगोदर तुमचं क्यूब आणि क्युबॉइडची तुमची अगदी शेवटपर्यंत जोपर्यंत तुम्ही मॅथ्सचा अभ्यास करणार आहात तोपर्यंत तुम्हाला क्यूब काय आहे आणि क्युबॉइड काय आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांना, अगदी कॉलेजला जातात काही विद्यार्थी हां, तरी त्यांना क्यूब आणि क्युबॉइडमधला डिफरन्स समजत नाही. ठीक आहे, क्यूब म्हणजे काय, आता तुम्ही बघितलं असेल तुमचा डायसमधला, तुम्ही बर्फाच्या ट्रेमध्ये बघा आईस क्यूब्स असतात, हा क्यूब शेप असतात. काय करायचे, दोन असे तुमचे काय काढायचे आहेत, स्क्वेअर काढायचे आहेत. हे स्क्वेअरचे हे जे टोकं आहेत ते अशा पद्धतीने आपण इथे जॉईन केले तर तुम्हाला काय मिळणार आहे, तुम्हाला हा ह्या पद्धतीने काय मिळणार आहे, क्यूब. याला म्हणणार आहात तुम्ही क्यूब म्हणणार आहात. आणि क्युबॉइड म्हणजे काय, क्युबॉइडचं सेम, फक्त त्याचं जे पृष्ठभाग असतात ते काय असतात तुमचे रेक्टँगल शेप असतात. काय असतात त्याचे जे सरफेसेस असतात ते काय असतात, रेक्टँगल शेप. ओके, मग हे आपण जर पॉईंट अशा पद्धतीने जोडले तर याला काय म्हणणार आहात तुम्ही, क्युबॉइड म्हणणार आहात. <clears throat> आणि जर या सगळ्या पॉईंट्सला तुम्ही जर नावं दिली A B C D E F नंतर हा इथे जी आणि हा एच. मग तुम्ही जर इथे मोजलं तर ह्या क्यूबला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, that is how many vertices. Vertices किती आहे? व्हर्टिसायसेस म्हणजे अनेक वचन बरं का बाळांनो. एक असेल तर व्हर्टिक्स म्हणतो, व्हर्टिक्स ए बी सी. समजा ट्रायंगल आहे, ट्रायंगलला किती व्हर्टिक्स असतात? हा तुमचा ट्रायंगल आहे ए बी सी. मग आपण तुम्ही एलिमेंट्स ऑफ the triangle शिकला असं, vertex A, vertex B, vertex C. त्या पद्धतीने हा अजून तुमचा क्यूब आहे, या क्यूबला किती व्हर्टायसेस आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. किती आहे व्हर्टायसेस? 8 व्हर्टायसेस आहे. त्याच पद्धतीने तुमचा जो क्युबाइड आहे, या क्युबाइडला जर किती व्हर्टायसेस आहे असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर तुम्ही परत लिहू शकता PQRSTU, नंतर हा तुमचा व्ही आणि डब्ल्यू. सेम किती व्हर्टायसेस आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. म्हणजे एक पॉईंट तुमचा इथे क्लिअर झाला, that is cube also having the 8 vertices and cuboid also having the 8 vertices. त्यानंतर आपण पुढचा पॉईंट बघूया, how many faces both having. त्याला पृष्ठभाग किती आहे? मग साधी गोष्ट आहे, मी आता हा माझा मोबाईल की जो कुठल्या शेपचा आहे, तुमचा क्युबाइड शेपचा आहे, हा तुमच्यासमोर धरला तर किती फेसेस आहे? 1 अँड 2. हा वरचा पृष्ठभाग 1 आणि त्याच्या खालचा 1, काय झाले तुमचे 2. त्यानंतर हे काय झाले? 3 and 4 and this is 5 and 6. मग तुम्ही तुमचं कुठलीही वस्तू घ्या, क्यूब घ्या किंवा क्युबाइड घ्या, त्याला तुमचे सरफेसेस किती? खालचा आणि वरचा पृष्ठभाग, समोरासमोरचा आणि ह्या साईडचा, असे मिळून किती झाले असतात? फेसेस किती आहे? 6. म्हणजे दिस आणि हे बॅक साईडचा 2, 1, 2, 3, 4, 5 आणि 6, अशा पद्धतीने 6 सरफेसेस आहे. त्यानंतर याला पण तुम्ही जर क्युबाइडला फेसेस जर विचारले तर तुमचं काय येणार आहे? सेम येणार आहे, तुमचं 6 फेसेस इकडे येणार आहे. आता प्रत्येक जो सरफेस आहे तो कुठल्या शेपचा आहे याचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला दिसतंय की आपण काय केलं, तुमचं क्यूब तयार करताना दोन्ही जे सरफेस आहे ते काय घेतले आपण? स्क्वेअर शेप घेतले आहे. सो तुमचा महत्त्वाचा पॉईंट that is, जर तुम्हाला कधी डिफरन्स आला, what is difference between cube and cuboid, तर तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता, that is both having the 8 vertices, both having the 6 faces, but each surface is square shape. कुठला शेप असतो? प्रत्येक जो सरफेस आहे त्याचा काय आहे? स्क्वेअर शेप आहे आणि मग त्याच्यापासून बनलेला आहे. तसंच तुम्ही याचा क्युबाइडचा जर विचार केला तर ईच सरफेस कुठला आहे तुमचा? आपण काय घेतलं इथे? रेक्टँगल घेतलं. काय घेतलं? रेक्टँगल. सो ईच सरफेस, हे सगळ्यात महत्त्वाचा मेन डिफरन्स आहे. Each surface is rectangle shape, rectangle शेपचा असतो. मग सगळ्यात महत्त्वाचा डिफरन्स दोघांमध्ये काय आहे की तुमचा जो क्यूब आहे त्याचा सरफेस तुमचा स्क्वेअर आहे आणि तुमचा क्युबाइड आहे त्याचा सरफेस काय आहे? रेक्टँगल शेप आहे. हे दोन मेन डिफरन्स तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जर पुढे गेलं तर तुम्हाला जर कोणी विचारलं which are the examples of cube, क्यूब्सचे तुमच्या एक्झाम्पल्स काय आहे, तर तुम्ही क्यूबचं एक्झाम्पल काय देऊ शकता? तुम्ही डायस देऊ शकतात.
हां, then ice cubes देऊ शकतात, आईस क्यूब्स आहे. हां, हे एक्झाम्पल्स तुम्ही काय देऊ शकता, तुम्ही क्यूब्सचे देऊ शकता. त्यानंतर डायस आहे, आईस क्यूब आहे, किंवा तुम्ही शुगर क्रिस्टल्स, साखर, जाड साखर कधी बघितली असेल तर त्याचे जे क्रिस्टल्स असतात ते क्रिस्टल्स काय असतात तुमचे, हे क्यूब शेप असतात. शुगर क्रिस्टल्ससुद्धा तुम्ही म्हणू शकतात, किंवा वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे क्रिस्टल्ससुद्धा क्यूब शेप हे असतात. पनीरचे तुकडे पण आपण क्यूब शेपमध्ये कधी कधी कापत असतो. ठीक आहे, सो एक्झाम्पल्स आहेत हे क्यूबचे. तेच जर तुम्हाला क्यूबॉइडचे जर एक्झाम्पल्स विचारले तर काय देणार तुम्ही? सगळ्यात महत्त्वाचं एक्झाम्पल आहे ब्रिक. तुमची जी वीट आहे, घर बांधण्यासाठी आपण जी वीट वापरतो ती काय असते, क्यूबॉइड शेप असते, लेंथ ब्रीथ हाईट असते त्याला ब्रिक. त्याच्यानंतर तुमचं जो फिश टँक आहे तो फिश टँक तुम्ही बघितला असेल, तो पण तुमचा काय आहे, क्युबाइड शेप आहे. अजून तुमची मॅचस्टिक बॉक्स बघितली आहे तुम्ही, काडेपेटी बघितली आहे, ती काडेपेटीचा जो बॉक्स आहे तो पण काय आहे तुमचा क्युबाइड शेप आहे. किंवा तुमचा सोप केस आहे, साबण ठेवण्यासाठी तुम्ही सोप केस वापरत असतात किंवा सोप आहे त्यासुद्धा कधी कधी क्युबाइड शेप ह्या असतात. म्हणजे तुम्ही क्युबाइडचे पण खूप एक्झाम्पल्स लिहू शकतात आणि क्यूबचे पण काय लिहू शकतात, खूप एक्झाम्पल्स हे लिहू शकतात. ठीक आहे, सो अशा पद्धतीने हे आपण बघितले आहे, चार डिफरन्स बघितले. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं याचे जे फॉर्म्युले आहे हे फॉर्म्युले समजावून घ्यायचे आहे. तोपर्यंत तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, हे मी रफ करते. आता आपण बघणार आहोत महत्त्वाचे फॉर्म्युले हे क्यूब आणि क्युबॉइडचे. सगळ्यात महत्त्वाचं व्हॉल्यूम ऑफ क्यूब आलं, व्हॉल्यूम ऑफ क्यूब जर तुम्हाला आलं तर काय फॉर्म्युला वापरणार आहात? व्हॉल्यूम म्हणजे काय आपण करतो, सगळे जे साईड्स आहेत त्या साईड्सची आपण काय करत असतो, एल क्यूब. हां, काय असणार आहे, L in L B H असतं ना, मग याला काय आहे तुमची लेंथ लेंथ लेंथ, सगळ्यांची बाजू काय असते, सारखी असते याच्यामध्ये क्यूबमध्ये, म्हणून L into L into L. हां, हा जर फॉर्म्युला तुम्ही इथे यूज केला तर तुम्ही त्या क्यूबचा व्हॉल्यूम हे फाइंड करू शकतो. फॉर एक्झाम्पल एक तुम्हाला एक्झाम्पल दिलं आहे की याची साईड जी आहे ती 6 आहे किंवा 7 आहे, काहीतरी दिलं आहे, तर त्याचं व्हॉल्यूम किती, मग तुम्ही हा फॉर्म्युला लिहिणार आणि इथे काय लिहिणार तुम्ही, एल क्यूबच्या ऐवजी 6चा क्यूब लिहिणार आणि 6 इंटू 6 इंटू 6 करणार आणि 6 6 जा 36, 36 इंटू 6 किती येईल तुमचे, 216 cubic centimetre. हे काय असणार आहे तुमचं त्या क्यूबचं काय येणार आहे, व्हॉल्यूम येणार आहे. म्हणजे तुम्ही व्हॉल्यूम ऑफ the cube, कुठल्याही क्यूबचं व्हॉल्यूम ह्या एल क्यूब फॉर्म्युलाने फाइंड करू शकतात. त्या पद्धतीने तुम्ही व्हॉल्यूम ऑफ क्युबाइडसुद्धा फाइंड करू शकतात. व्हॉल्यूम ऑफ क्युबाइड त्याचा पण फॉर्म्युला आहे व्हॉल्यूम ऑफ क्युबाइडचा, length into breadth into height. म्हणजे तुमची जी वीट आहे ती तुमच्या डोळ्यासमोर आणा, जी ज्याला लांबी आहे, रुंदी आहे आणि उंची पण आहे. समजा तुम्हाला इथे काही दिलेले आहे की व्हॅल्यू दिलेली आहे की one brick which having the height length is 12 centimeter, breadth is 6 centimeter and its height is 5 centimeter. So what is its volume? मग तुम्ही काय करणार आहात? लेंथ किती दिली आहे? 12, तुमची ब्रीथ दिली आहे 6 आणि तुमचं हाईट दिलेली आहे 5. या सगळ्यांचं काय करणार तुम्ही? मल्टिप्लिकेशन येणार आणि त्याचं जे आन्सर आहे तेवढं क्युबिक सेंटीमीटर काय असणार आहे, त्या ब्रिकचं काय असणार आहे? व्हॉल्यूम असणार आहे. काय आन्सर येत आहे जरा कॉमेंटमध्ये तुम्ही मला लिहा. हां, सिम्पल आहे, 12 into 6 into 5. त्यानंतर अजून एक फॉर्म्युला आहे तुमचा <coughs> total surface area of cube. Total surface area of cube. आता तुम्ही जर विचार केला तर तुमचं क्यूब आहे, त्या क्यूबला सर्फेसेस किती? 1, 2, 3, 4, 5 and 6, 6 surfaces. मग 6 इंटू एल स्क्वेअर हा आहे तुमचा formula for finding the total surface area of cube. एकाचा एल स्क्वेअर, हां, कारण एक जो आहे आपण स्क्वेअरचा फॉर्म्युला काय आहे? Length into length, L square. मग असे किती स्क्वेअर बनवून तुमचा क्यूब बनलेला आहे? असे 6 बनलेत, म्हणून त्याला एल स्क्वेअरला आपण 6ने मल्टिप्लाय केल्यानंतर तुम्हाला total surface area of cube हा मिळणार आहे. आता आपण बघूया. मग आता तुम्हाला इथे टोटल समजा कुठलीही व्हॅल्यू दिली, समजा दिलेली आहे की the length of one cube is 5 centimeter, what is its total surface area? मग 6 इंटू तुम्ही काय करणार, ती 5 सेंटीमीटर इथे व्हॅल्यू टाकायची. मग 6 इंटू 5 5 जा 25 आणि आन्सर तुमचं इथे तुम्हाला मिळणार आहे. ते आन्सर तुम्ही मला कॉमेंटमध्ये लिहू शकतात. ओके, सो अशा पद्धतीने टोटल सरफेस एरिया क्यूबसुद्धा तुम्ही काढू शकतात या फॉर्म्युलाने. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे इथे total surface area of cuboid. Total surface area of cuboid, कारण बरेच जे विद्यार्थी आहे ते ह्या दोन्ही फॉर्म्युलांमध्ये गफलत करत असतात. क्युबाइड म्हणजे वीट लक्षात ठेवा आणि क्यूब म्हणजे तुमचा आईस क्यूब किंवा तुमचा डायस लक्षात ठेवा इथे. मग त्या total surface area of cuboid तुमच्या डोळ्यासमोर आला की काहींना वाटेल की 6 एल स्क्वेअर लिहायचं की एल क्यूब लिहायचं, कन्फ्युजन होतं. तुम्ही काय लक्षात ठेवायचं? Total surface area of cuboid. Cuboid म्हटलं म्हणजे त्याला लेंथ आहे, ब्रीथ आहे आणि हाईट आहे, म्हणजे वीट आहे तुमची. मग त्याचा एक वेगळा फॉर्म्युला आहे ब्रॅकेटमध्ये 2 in LB plus BH plus HL. हां, हा फॉर्म्युला आहे याचा. कधी कधी हा फॉर्म्युला तुम्हाला अशा फॉर्ममध्ये पण दिसेल, 2 LB plus 2 BH plus 2 HL. पण याचं शॉर्टकट कसं केलं मी? हा जो 2, 2 आणि 2, 2 काय काढला मी इथे? कॉमन काढला आणि त्याच्याऐवजी हा एल बी इथे लिहिला, बी एच इथे लिहिला आणि एच एल असा लिहिला. सो अशा पद्धतीने समजा तुम्हाला एक क्युबाईड आहे, त्याचा शेप लेंथ दिली आहे 12 सेंटीमीटर, ब्रीड दिली आहे 6 आणि हाईट दिली आहे 5. मग त्याचा टोटल सरफेस एरिया किती येईल? मग तुम्हाला काय करावं लागणार आहे, या फॉर्म्युल्यामध्ये फक्त किंमत टाकावी लागणार आहे. आपण या वरच्या फॉर्म्युल्यामध्ये किंमत टाकू. सो 2 लेंथ किती आहे तुमची, इथे पाहिजे तर लिहून घ्या, एल किती, बी किती, एच किती. सो इथे एल दिली 12, इथे 6 आणि ही 5 दिलेली आहे. मग एल बी म्हटलं ना, मग 12 इंटू 6 करणार, प्लस 2 प्लस BH, BH म्हणजे 6 इंटू 5 करणार आणि प्लस HL, HL म्हणजे तुमचं 12 इंटू 5 करणार आणि ह्या सगळ्यांचं मल्टिप्लाय तुम्ही इथे करणार आहात आणि त्याचा आन्सर तुम्ही लिहिणार आहात. सो 12 6 72 आणि हे मग ह्या तिघांची बेरीज करा आणि मग इंटू 2 करा, आन्सर काय येतंय ते मला कॉमेंटमध्ये लिहा तुम्ही. सो अशा पद्धतीने सरफेस एरिया आणि व्हॉल्यूममध्ये सगळ्यात महत्त्वाचं व्हॉल्यूम म्हणजे काय, क्यूब आणि क्युबाईडमध्ये मेन डिफरन्स काय आहे, एक लक्षात ठेवायचं की दोघांनाही 6 फेसेस असतात, दोघांनाही 8 व्हर्टायसेस असतात, पण याचे जे प्रत्येक पृष्ठभाग आहे तो तुमचा स्क्वेअर शेप असतो आणि याचा प्रत्येक पृष्ठभाग काय असतो, तुमचा रेक्टँगल शेप असतो. त्यानंतर त्याचे एक्झाम्पल्स जर तुम्हाला कधी विचारले एक्झाममध्ये तर तुम्ही आईस क्यूब लिहू शकता, डायस लिहू शकतात किंवा तुमचे शुगर क्रिस्टल्स लिहू शकतात. याचे जर एक्झाम्पल्स लिहिले तर तुम्ही खूप सारे ब्रिक आहे, सोप केस आहे, मॅचस्टिक बॉक्स आहे तुमचा, खूप सारे फिश टँक आहे, क्युबाईडमध्ये लिहू शकतात. तुम्हाला जर व्हॉल्यूम ऑफ क्यूब विचारलं तर फॉर्म्युला एल क्यूब वापरायचा आहे आणि व्हॉल्यूम ऑफ क्युबाईड विचारलं तर फक्त डोक्यात काय लिहायचं ठेवायचं की याला लेंथ आहे, ब्रीड्थ आहे आणि हाईट आहे, म्हणून formula L into B into H येणार आहे. याचा टोटल सरफेस एरिया एका चौरसाच्या क्षेत्रफळासाठी आपण एल स्क्वेअर फॉर्म्युला वापरतो, मग असे 6 स्क्वेअर मिळून हा तुमचा क्यूब बनलाय, म्हणून 6 इंटू एल स्क्वेअर याचं टोटल सरफेस एरिया फाइंड करण्याचं फॉर्म्युला आहे आणि याचा 2 in bracket LB plus BH plus HL हा फॉर्म्युला इथे यूज करायचा आहे. सो I think आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बेसिक क्यूब आणि क्युबाईडमधला डिफरन्स छानपैकी क्लिअर झाला असेल. आता याची जी एक्सरसाइज आहे आणि अजून पुढचे जे पॉईंट्स आहेत ते आपण क्लिअर करणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला जर फायदा होत असेल तर तसं कॉमेंटमध्ये लिहा आणि आवडत असेल तर एक लाईक नक्की करायचं आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.